नमस्कार मैत्रिणींनो, मी स्वाती कोरडे. माझं नवीन यूट्यूब चॅनल Kunda Kalashetra या भागात मी तुम्हाला मागच्या वेळेला मशीनची सर्व माहिती दिलेली आणि आता ह्या वेळेला मी तुम्हाला शिलाई दाखवते, कोणत्या शिलाई केव्हा वापरायच्या आणि कोणतं कापड पण कसं लागतं ते पण मी तुम्हाला सांगेल. ओके, सुरुवात करूया का? चला, आता ही मशीनची माहिती बघा. मी हा दोरा घातलाय, सुई इथून 5 ठिकाणी दोरा जातो, एक इथे दोरा, नंतर मग खाली जातो 2 ठिकाणी, हा तिसरा 4, 5 आणि 6वा मशीनला, हा म्हणजे सुई ह्याला सुईमध्ये दोरा येतो. त्या पद्धतीने मी दोरा घालून तयार आहे. आता आपल्याला शिवण शिकायचं आहे. आधी मी तुम्हाला साधी शिवण दाखवते. तर साधी शिवण बघा. साधी शिवण म्हणजे काय, एकमेकावर कपडा सेम ठेवून करायची शिवण. साधी शिवणाचा अर्थ होतो. हे बघा, आता आपल्याला काय करायचे आहे, सुरुवात करायची आहे आपल्याला छोट्या मुलांच्या कपड्यासाठी. म्हणून मी तुम्हाला एक दाब किंवा पाव इंच अशी शिलाई दाखवणार आहे. स्टार्टिंग करते बघा. हे बघा, आता ह्याच्यावर तुम्ही डबल शिलाई मारू शकता, कारण निघायला नको ना म्हणून. मारायची तशी गरज नसते. आपली शिलाई ही छोटी आहे, मोठी शिलाई असेल तर डबल मारणं गरजेचं आहे. हां, आणखी ह्या मशीनला ना 5 प्रकारच्या शिलाई असतात. एकदम बारीक शिलाई, मीडियम शिलाई, त्याच्यानंतर 2 नंबरची शिलाई थोडीशी मीडियम असते, 3 नंबर त्याच्यापेक्षा मोठी आहे, 5 नंबर एकदम मोठी असते. मग ती मारली ना तर तुम्ही प्लेटी होऊ शकता, म्हणजे तुम्हाला निरा येतात कपड्याच्या अशा घड्या पडायला. मग वेगळ्या अशा तुम्हाला निऱ्या करायची गरज नाही, ते आपोआप धागा खेचला की येतात. ते मी शिवता शिवता तुम्हाला सांगणारच आहे. हे बघा, आता याला मी डबल शिलाई मारली आहे आणि ही साधी शिवण मी इथे लिहून ठेवते नंतर, साधी शिवण कशाला म्हणतात, कारण तुम्हाला फरक कळायला पाहिजे म्हणून.
साधी शिवण याचाच अर्थ जोडकाम, जोड करणे, जोड करणे लक्षात ठेवा. या सगळ्या शिलाई जोडकामच करतात, पण प्रत्येकाला वेगवेगळी शिलाई लागते. आणि आता ही शिलाई जोडकाम करणं. नंतर मग आता 2 नंबर मी तुम्हाला शिलाई शिकवते. हे ह्याला दुहेरी शिवण म्हणतात आणि हे बहुतेक करून ड्रेस, छोट्या मुला बाळांचे कपडे किंवा कपड्याचे धागे निघत असतील त्यालाही शिवण करतात. कपड्याचे धागे निघाले ना की आपण ही जोड शिवण करतो. आपला हा कॉटनचा कपड्याचे धागे जास्त निघत नाही. आता ही शिवण बघा कशी आहे ती, तुमच्या लक्षात येईल. म्हणजे हे आपलं जोडकाम झालं, झालं ना. शिलाई अशी आली पाहिजे, दिसत नाही. मी इथे लिहून ठेवले, तुम्हाला नंतर मग सगळं दाखवेन मी एक एक करून फोटो टाक. आता हे बघा, आता ही शिवण मी शिवली आहे एक. हां, आता ह्या इथे मी काय करणार आहे, हा मी दोरा तोडला इथे. तोडल्यानंतर मला कातरची हे लागेल. आता हे माझं मागे पुढे झालं आहे ना, ते आपण सरळ करायचं. आणि ते कापायचं व्यवस्थित असं. हे बघा, हे कापल्यानंतर हा कापड असा धरायचा प्रत्येक वेळा असा, आणि ह्याला पण असं आपण नख लावून घ्यायची, ह्याला नखांची पण गरज लागते शिवणाला. हां, आणि हे कापड असं धरायचं. हे बघा, दिसतंय का तुम्हाला? हे बघा. आणि आता मी ह्याच्यावर शिवण मारणार आहे. हे घ्या, आता ही शिवण, आणि ही शिवण आतच असते. ह्या सगळ्या शिवण आतमध्येच करायचे असतात, पण प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या शिवण असतात, त्या तुम्हाला मी दाखवते. म्हणजे हा धागा वगैरे निघत नाही ना, त्याची ही शिवण आहे, ही दुहेरी शिवण मी इथे लिहून ठेवले, दुहेरी शिवण. याचाच अर्थ धागे दिसले नाही पाहिजे, म्हणजे धागा टिकाऊ शिवण पण ह्याला म्हणतात. आणि आता ही कशी दिसते बघा. हे बघा, हे मी दुहेरी शिवण एक दाबाचीच केली आहे. आणि तिकडे पण आता हा इथून आपल्याला म्हणजे ही समजा आपली उलट बाजू आहे, तर इकडून ती शिलाई दिसली नाही पाहिजे आतून. दिसते का? नाही आहे ना. याला दुहेरी शिवण. आणि ही शिवण आपलं फ्रॉक, छोट्या बाळांचे कपडे, आपले टॉप, याला ही शिवण अतिउत्तम पडते. आता तिसरी शिवण दाखवते मी तुम्हाला. आता सपाट शिवण दाखवते तुम्हाला. ही शिवण सपाट शिवण घेताना कपडे हे आता हा सरळ कपडा आहे, हां, तो आतमध्ये जायला पाहिजे ना, म्हणून मग हा हे बघ, एक वरती आणि खाली अशा तऱ्हेने धरायचं, एक दाबाचं. हे बघ, दिसते का तुम्हाला? एक दाबाचंच मी वरती खाली धरले आणि इथे एक दाब मारणार आहे, नीट बघा. ओके, आता ह्याला शिवण मारणार आणि ही पण एक दाबाचीच. कट कर.
मैत्रिणींनो, तुम्हाला माझे आता मी व्हिडिओ दाखवते तो आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा, म्हणजे मला व्हिडिओ दाखवायला एक नवीन उमेद मिळेल. आणि पुढच्या वेळेला आपण नवीन भाग तुम्हाला मी सुरुवात दाखवेन, नवीन भागाचं म्हणजे काही जॅकेट दाखवेन, टोपरं दाखवेन, नंतर निकर दाखवेन, छोट्या बाळाचं ते दाखवणार आहे.